हॅलो, नमस्कार दोस्तो, मी मथुरा. तर मी अशीच शिलाई करीत बसले, तर आमच्या इथे आहे ना, मी धान्य टाकीते, तिथं आहे ना दोन कबूतर आले बरं का. इकडं बघत होते, म्हटलं सहज व्हिडिओ काढू. तर ते ना असे एक बघत होतं असं कानाहून, मग तीन आले. एक बघत होतं, मी फोन धरलेला होता, त्यांना असं वाटलं आम्हाला काही करते का काय, तर ते ना भांडणं करायला लागले जायचं म्हणून. ते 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 बा, ते एक उडून दुसऱ्या याच्यावर गेलं ते बघा. आणि ते एक आहे ना, येऊनच देत नाही त्यांना जवळ. माझा मोबाईल हलतोय कारण मी हातात धरेल, ते गेले उडून. हे बाई, इथं मशीन आहे आणि मशीनपासून गेटवर आहे ना, आम्ही धान्य टाकतो पक्ष्यांना. ते बघ कसं पाहत आहे तो एक. धान्य खातो आणि बघतो पण. त्यांना असं वाटतं मला काही करते का काय. जीवाला किती पक्षी सांभाळताना आपण आपल्या जीवाला घाबरतो, पक्षी पक्षा त्यांच्या जीवाला घाबरता. तो कसं बघत होता. चिमणी आली पाय एक. <laughs> कशी बघती ती टुकू टुकू. परत दुसरं हे येतं पारव. <laughs> हे धान्य हे खाऊनच देऊ नाही राहिलं त्यांना. खातो पण आणि बघतो पण. हे बघा, हे आलं पा दुसरं. तिथे झाडाच्या आडून असं आहे ना, काना होऊन होऊन पाहत आहे. ते कसं बघतंय माझ्याकडं. ते बघा. <laughs> त्यांना असं वाटतं मला काही करतात काय. हळू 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 चालतंय बघा. किती छान राहतं ना कबूतर. बघताय आम्हाला काही करते काय, मधून बघतो हा एक आणि अन्न पण खातो. आणि तो एक बघूच राहिला इकडून. हे बघा. <laughs> सहजच मनात आलं, मी लई डिप्रेशनमध्ये होते, ते कबूतर आले म्हणून.